हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर तुम्ही आता बघितलं सकाळचे आठ वाजलेले आणि वेदांत साहेब मस्तपैकी अजून झोपलेले. त्याचं कारण की आता वेदांतला लागल्या स्कूलला सुट्ट्या, बिचारा सकाळी खूप लवकर उठतो ना स्कूलला जायला. तर मी पण म्हटलं की चल जाऊ दे आज, त्याला पण काही उठवत नाही. आणि बेडरूममध्ये बेड नसल्यामुळे मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, माझ्या बेडमध्ये बेडरू सॉरी बेडरूममध्ये बेड नाही आहे, त्यामुळे मग मी तिथे नाही त्याला झोपवू शकत. तर मग म्हटलं चल तू आता सोफ्यावर झोप, कारण की आठ वाजून गेले, इतका उशीर होणं पण चांगलं नाही आहे. आणि त्याच्या नादी लागून तर मी सुद्धा खूप हळूहळू कामं आवरते आता. सकाळी तर मिस्टर गेलेत कामावर, बिचाऱ्यांना आज टिफिन पण दिला नाही आहे, कारण आज मला खरंच आज सकाळी उठायची इच्छाच झाली नव्हती, त्यामुळे मी काही आज उठलेच नाही. त्यामुळे आज आठ वाजता डायरेक्ट माझा ब्लॉगिंग सुरू झालेलं आहे. तर चला आता इथे मी सर्व काही अंथरुणं वगैरे आता उचलून घेते आणि घर वगैरे झाडून घेते. आणि आता मला आज केस वॉश करायचे, हेअर वॉश करायचे. तर मग मी हेअर वॉश करण्याच्या आधी काय करते, एक तास आधीच मी हेअरला ऑइल लावून घेत असते, छानपैकी अशी मसाज करते. पहिले काय करायची मी की रात्रभर तेला म्हणजे तेल लावून ठेवायचे केसांना, पण नंतर नंतर मला थोडा तो प्रॉब्लेम जाणवायला लागला की माझं ना तेल रात्रभर लावलं तर थोडंसं डोकं दुखतं, त्यामुळे मी काय करते एक तास आधीच केसांना तेल लावून घेत असते. तर चला आता इथे छानपैकी तेल लावून झालेलं आहे आणि नंतर खाली उतरले आणि दूध घेऊन आलेले, तर दूध तापून झालेलं आहे इथे. तर आता मी तुमच्यासोबत हे शेअर करणार आहे की मी जे दूध दुधाची पिशवी जी आहे ना ती काय करते. तर दूध काढून झाल्यानंतर आहे ना मोस्टली आपण काय करतो, त्यामध्ये पाणी टाकून पुन्हा दुधामध्ये टाकून देतो, पण ऑलरेडी पाणी टाकलेलं असतं दुधामध्ये, त्यानंतर आपण पुन्हा ते दूध दुधाच्या पिशवीमध्ये पाणी टाकून अजून पातळ करून टाकतो. त्यापेक्षा मी काय करते, हे बघा तुम्ही किती सारं दूध लागलेलं आहे ना, तर मग ही दूध पिशवी अशी पद्धतीने कापून घेते आणि याचा ना हे दूध चेहऱ्यावर डायरेक्टली अप्लाय करते. आता तुम्ही म्हणाल हा खूप असा थोडासा घाणेरडेपणा पण कदाचित काही सबस्क्रायबरला किंवा काही व्ह्युअर्सला वाटू शकतो, पण मला खरं सांगते याचा खूप बेनिफिट होतोय. मी रोज हे दूध न वाया जाऊ देतात पिशवी अशी पूर्णपणे चेहऱ्यावरती ना पुसून घेते. I think तुम्हाला बघायला पण थोडं वेळ वाटत असणार आहे, पण मला त्याचा फायदा होतोय ना, तर मग मी करते आणि तो तुमच्यासोबत मला शेअर करावाच वाटला. कारण की कसं आहे ना, माझी खूप ड्राय त्वचा होत चाललेली आहे, तर त्यामुळे मी महिना झाला ही ट्रीटमेंट माझ्या चेहऱ्यावरती करतीये अप्लाय, तर खूप छान त्याचा बेनिफिट मला मिळतो. तर पूर्णपणे चेहऱ्यावरती मी पिशवी पूर्ण अशी दुधाने दुधाची भरलेली पिशवी चेहऱ्यावर पूर्णपणे लावून घेतली आणि मग नंतर छानपैकी मसाज केली, तर त्याचा मला खरंच बेनिफिट होतोय. जर तुम्हाला यामध्ये काही विचित्रपणा वाटत नसेल तर तुम्ही पण ही ट्रिक यूज करू शकताय. मला तर ती फार आवडली आणि मला त्याचा फायदा होतो, त्यामुळे तर मी ती कंटिन्यू करणार आहे.
त्यानंतर वेदांत साहेब उठले आणि उठल्या उठल्या बघा त्यांचं इथे चालू झालेलं आहे बासुरी वाजणं. तर थोडीशी बासुरीची धून तुम्ही पण ऐका, वेदांत कशी बासुरी वाजवते ते. शिकलेला नाही आहे पण बसलाय वाजवत बिचारा. नंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की आता ऊन खूप होत चाललेलं आहे. तर बिचारा पक्ष्यांना तुम्ही असं म्हणजे जिथे जमेल तसं पाणी ठेवत चला, कारण की बिचारे पक्षी बघा तुम्हाला दाखवते, हा तहानलेला बिचारा व्याकुळ, तहानेने व्याकुळ झालेला पक्षी होता. तर मला असं वाटत होतं की तो पाण्याच्या शोधात असणार आहे. तर मग मी त्याला इथे माझ्या गॅलरीमध्ये पाणी ठेव वाटीमध्ये एका पाणी ठेवलं आणि त्याचबरोबर वेदांतने तांदूळ पण आणून ठेवलेले आहे. तर कारण की आता खूप ऊन होत चाललेलं आहे ना, तर तुम्हाला पण जसं जमेल तसं ज्या ठिकाणी होईल टेरेसवरती, गॅलरीमध्ये जिथे जमेल तसं तसं तुम्ही पाणी ठेवत चला. तर हे महत्त्वाचं मला तुम्हाला सांगणं होतं, ते ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगितलं. तर चला आता इथे मी ना आम्ही सकाळीच जाऊन भाजीपाला वगैरे आणलेला होता. दुपारी हा निसेपर्यंत खूप सारा असा म्हणजे सुकून जाईल, कारण की ऊनच इतकं झालेलं आहे ना बाहेर, आणि गरम पण खूप होते. त्यामुळे मी काय केलं, ओला कपडा घेतला आणि त्या ओल्या कपड्यांनी ह्या भाज्या अशा झाकून ठेवलेल्या, जेणेकरून मला दुपारी त्या फ्रेश राहतील नाही का निसायला. तर त्या निसून वगैरे फ्रीजमध्ये जाऊ देईल. त्यानंतर आता तो इथे मी तुम्हाला असं वाटेल की मी चहा चहा ठेवलेला आता पिण्यासाठी, तर तो चहा नाही आहे, हे ॲक्च्युली पाणी आहे आणि त्यामध्ये मी चहापत्ती टाकून उकळवलेली आहे. तर ते आज तुमच्यासोबत shear करते की मी जेव्हा पण हेअर वॉश करते ना तर त्यासाठी मी काय करत असते, तर हेच मॅजिक वॉटर असं म्हणा तुम्ही याला. तर जो हवा तो शॅम्पू तुम्ही घेऊ शकता. आणि मी आता हा मगमध्ये काढून घेतलेला आहे शॅम्पू, मी डव शॅम्पू घेतलेला आहे आणि हेअर अँड शोल्डर पण घेतलेला, असा मिक्स शॅम्पू मी लावते. आणि त्यानंतर हे पाणी जे उकळले याच्यामध्ये ऑलोवेराचे जे आपले कोरफडचे जे काप आहेत ना ते टाकून घेतले, म्हणजे त्यातलं जे जेल आहे ते काढून घेतलं आणि जो वर वरचा जो ग्रीन भाग असतो तो कापून ह्या पाण्यामध्ये उकळवून घेतला आणि छानपैकी उकळू द्यायचं, कारण की याचं बेनिफिट पण खूप छान होतं. ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या केस दाखवेलच की त्याचं बेनिफिट मला काय होतं. सिल्की शायनी वगैरे केस होतात आणि जास्त लवकर व्हाईट पण केस होत नाही चहापत्तीच्या पाण्याने. तर या पाण्याचा मला खूप छान असा उपयोग होत असतो. तर चला ते पाणी थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच मग ते गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर मी आता इथे गाळून घेते आणि तुम्हाला मी व्हिडिओच्या लास्टला दाखवेल की माझ्या केसांवरती अप्लाय केल्यानंतर म्हणजे याच्याने हेअर वॉश केल्यानंतर मला त्याचा काय काय फायदा झालेला. तर व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत नक्की राहा आणि याचा फायदा तुम्ही बघू शकता की माझ्या केसांवरती कसा होतो ते. तर चला आता केस धुवून घेते, कारण की मला पुढची तयारी करायची नाश्त्याची, ती पण तुमच्यासोबत shear करते. तर आता इथे झाली माझी आंघोळ वगैरे सर्व काही आणि आता इथे मी नाश्ता करायला घेतलेला आहे. तर इथे मी आता अंडी फोडून घेते एका प्लेटमध्ये आणि त्यामध्ये टाकले मीठ, मिरची, हळद, जे काही आपले मसाले असतात घरामध्ये अवेलेबल ते सर्व काही टाकून घेतलेले. आणि त्यानंतर प्लेटमध्ये याच्यासाठी घेतलं की छानपैकी फेटल्या जाईल ना त्यामुळे. आणि त्यानंतर मग ब्रेड घेतला, छानपैकी फेटून घेतला आधी, हे तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मग ब्रेड घेतला, ब्रेड त्याच्यामध्ये असा डीप केला आणि हा जाड रवा घेतला आहे, बारीक नाही, जाड रव्यामध्ये छानपैकी परत तो डीप करून घेतला, सगळीकडे त्याला असा रवा लावून घेतला. नंतर तेल टाकलं आहे तव्यावरती आणि छान पसरवून घेतलं तेल. त्यानंतर तो जो रव्यामध्ये डीप केलेला जो आपला ब्रेड होता तो तव्यावर ठेवला आणि एकीकडे कांदा टोमॅटो वगैरे आधीच कापून ठेवलेले होते ते नंतर असे ह्या पद्धतीने टाकून घेतले आणि कोथिंबीर टाकली. तर अशा पद्धतीने टेस्टी टेस्टी नाश्ता तुम्ही तुमच्या मुलांना करून खाऊ घालू शकता. I think येत पण असेल सगळ्यांना, पण म्हटलं चला ही काहीतरी युनिक रेसिपी मी करते, कारण की फक्त आपण अंडा आणि ब्रेडच करतो, पण ह्यावेळेस मी रवा पण लावून बघितला, म्हटलं चला क्रिस्पी क्रिस्पी झाला तर छान लागेल ना. तर खरंच तो असा मस्त असा क्रिस्पी झालेला आहे. तर चला इथे एक आता तयार झालेला आहे. त्याच पद्धतीने मी दो दोन एक अंड्यांचं सॉरी दोन एक ब्रेड तयार करून घेते आणि वेदांतला पटकन नाश्त्याला देऊन देते. तर I hope तुम्हाला ही रेसिपी समजली असणार आहे. खूप फास्टमध्ये दाखवलेली व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, त्यामुळे मला खूप गोष्टी अशा कट शॉर्टमध्येच दाखवाव्या लागतात. तर चला आता इथे दुसरी पण ब्रेडची जी स्लाइस होती ती तयार करून घेतलेली आहे आणि वेदांतला पटकन असा नाश्ता देऊन येते आता. तर चला काय म्हणतो बघूया आता वेदांत. वेदांतला दिलंय, सर्व केलेलं आहे, गरम गरमच आहे, पण भूक लागली साहेबांना, तर मस्तपैकी आता खायचं काम चाललंय वेदांतचं. हा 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 झालाय, सुंदर झालेला आहे. वेदांतला आवडला म्हणजे विषयच संपला, हो की नाही. चलो हेअर वॉश करून आलेले आहे आणि मॅजिक वॉटरचा रिझल्ट तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही बघू शकता, शेअर करायची गरजच नाही, दिसण्यावरूनच कळतंय की केस अतिशय स्मूथ, सिल्की, शायनी असे झालेले आहे. स्ट्रेटनिंगची सुद्धा गरज नाही आहे. मी फक्त हेअर वॉश केल्यानंतर एकदा कोंब करून घेतलेला आहे केसांना. तर तुम्ही इथे रिझल्ट बघू शकता. तर मी हप्त्यातून दोन वेळेस केस धुवत असते, संडेला आणि वेनसडेला, पण त्या मॅजिक वॉटरनेच केस धुवत असते. तर तुम्ही पण नक्की तुमच्या केसांवरती अप्लाय करून बघा. माझ्या केसांची ग्रोथसुद्धा त्याच वॉटरमुळे होत आहे. तर चला पुन्हा भेटूया आपण असा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami Samarth.